तर आज आपण छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस यामध्ये आलेले काही P U P Y Q question पाहणार आहोत. पहिल्या प्रश्नाकडे पाहू. तर पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचे खेळाडू अलीकडे क्रिकेटच्या चेंडूसोबत छेडछाड केल्याचे चर्चेत आले आहेत? ऑप्शन आहेत अ बांगलादेश, ब ऑस्ट्रेलिया, क वेस्ट इंडिज, ड पाकिस्तान. तर याचं उत्तर आहे ब ऑस्ट्रेलिया. या देशातील खेळाडूने चेंडूसोबत छेडछाड केल्याने चर्चेत आले आहे. प्रश्न दुसरा, पाण्याची महत्तम घनता किती तापमानावर असते? तर याचं उत्तर ऑप्शन आहेत अ शंभर अंश सेल्सिअस, ब शून्य अंश सेल्सिअस, क चार अंश सेल्सिअस, ड दोनशे तेरा अंश सेल्सिअस. तर याचं उत्तर आहे क चार अंश सेल्सिअसला पाण्याची महत्तम घनता असते. प्रश्न तिसरा, कच्ची फळे पिकवण्यासाठी हा गॅस वापरतात. तर ऑप्शन आहेत अ इथिलीन, ब ब्युटेन, क इथेन, ड मिथेन. जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, जेणेकरून तुमचा पण सराव होत जाईल. तर याचं उत्तर आहे अ इथिलीन. प्रश्न चौथा, ॲस्केरिस ॲसेरिस हा रोग यामुळे होतो. याचे ऑप्शन आहेत अ जीवाणू, ब विषाणू, क कवक, ड कृमी. याचं उत्तर आहे ड कृमी. प्रश्न पाचवा, हरित सेना कशाशी संबंधित आहे? ऑप्शन अ हरित क्रांती, ब जंगलतोड, क वनीकरण, ड उद्यान कला. तर याचं उत्तर आहे क वनीकरण. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ऑप्शन अ पृथ्वी पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरते, ब पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, क पृथ्वी दक्षिणेकडून उत्तरेकडे फिरते, ड वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे ब पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. प्रश्न सातवा, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्य सेवा हक्क आयुक्त हे आहेत. ऑप्शन आहेत अ स्वाधीन क्षत्रिय, बी व्ही प्रकाश, क अनिल मेहता, ड आनंद मिश्रा. याचं उत्तर आहे अ स्वाधीन क्षत्रिय.
प्रश्न आठवा, महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झाली? ऑप्शन आहेत एक मे एकोणीसशे साठ, ब एक मे एकोणीसशे छप्पन, क एक मे एकोणीसशे बासष्ट, ड एक मे एकोणीसशे अठ्ठावन्न. तर याचं उत्तर आहे क एक मे एकोणीसशे बासष्ट. प्रश्न नववा, भारताच्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री कोण आहेत? ऑप्शन आहेत अ सुमित्रा महाजन, ब निर्मला सीतारामन, क सुषमा स्वराज, ड वसुंधरा राजे. याचं उत्तर आहे ब निर्मला सीतारामन. प्रश्न दहावा, जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, जेणेकरून तुमचा पण सराव होत जाईल. प्रश्न दहावा, दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ खालीलपैकी कशाशी संबंधित होती? ऑप्शन आहेत अ मंदिर प्रवेश, ब शिक्षण हक्क, क शेतकरी चळवळ, ड स्त्री उद्धार. याचं उत्तर आहे अ मंदिर प्रवेश यासाठी वायकॉम सत्याग्रह चळवळ संबंधित होती. प्रश्न अकरावा, सन दोन हजार सतरा अठराचे रणजी चषक क्रिकेट स्पर्धेचे अजिंक्यपद या संघाने पटकावले. ऑप्शन आहेत अ महाराष्ट्र, ब मुंबई, क दिल्ली, ड विदर्भ. तर याचं उत्तर आहे ड विदर्भ. प्रश्न बारावा, घटक राज्याचा आकस्मिक निधी कोणत्या अखत्यारीत असतो? ऑप्शन आहेत अ प्रधानमंत्री, ब मुख्यमंत्री, क राज्यपाल, ड राष्ट्रपती. याचं उत्तर आहे क राज्यपाल. प्रश्न तेरावा, खालीलपैकी कोणत्या दिवशी पोलीस हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो? ऑप्शन आहेत अ एकवीस ऑक्टोबर, ब पंधरा ऑगस्ट, क एक मे, ड सव्वीस जून. तर याचं उत्तर आहे अ एकवीस ऑक्टोबर या रोजी पोलीस हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. प्रश्न चौदावा, मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते? अ भूम, ब वेरूळ, क जाम, ड पैठण. तर याचं उत्तर आहे ड पैठण यास दक्षिण काशी म्हणून ओळखण्यात येते. प्रश्न पंधरावा, कैद्यांना अभिवचन रजा पॅरोल म्हणून मंजूर करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास आहे? अ जिल्हाधिकारी, ब पोलीस अधीक्षक, क विभागीय आयुक्त, क ड कारागृह महानिरीक्षक. याचं उत्तर आहे क विभागीय आयुक्तास कैद्यांना अभिवचन रजा पॅरोल मंजूर करण्याचा अधिकार आहे.
सोळावा प्रश्न, महाराष्ट्रातील कारागृह विभागाने पोलीस विभागातील सर्वात वरिष्ठ अधिकारी यापैकी कोणत्या दर्जाचे आहेत? अ पोलीस महासंचालक, ब अप्पर पोलीस महासंचालक, क विशेष पोलीस महानिरीक्षक, ड पोलीस उपमहानिरीक्षक. याचं उत्तर आहे ब अप्पर पोलीस महासंचालक. सतरा, महाराष्ट्र पोलीस दलातील हुद्द्याची चढत्या क्रमाने रचना करा. तर याचं उत्तर आहे अ पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हेड कॉन्स्टेबल आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. अशा प्रकारे पोलीस दलातील हुद्द्याची चढत्या क्रमाने रचना आहे. प्रश्न अठरावा, फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार सतराचा पुरुष एकेरी टेनिस स्पर्धेतील विजेता खालीलपैकी कोण आहे? अ रॉजर फेडरर, ब अँडी मरे, क नोवाक जोकोविच, ड राफेल नदाल. याचं उत्तर आहे ड राफेल नदाल हा दोन हजार सतराचा फ्रेंच ओपन टेनिस विजेता आहे. प्रश्न एकोणीसावा, दोन हजार सतराचा हिंदकेसरी या कुस्ती खेळातील किताबाचा मानकरी खालीलपैकी कोण ठरला आहे? अ अभिजित कटके, ब सुमित कुमार, क विजय चौधरी, ड रोहित पटेल. तर याचं उत्तर आहे सुमित कुमार. प्रश्न विसावा, खालीलपैकी कोणते जाल हे एखाद्या मर्यादित प्रदेशातील संगणकांना जोडण्यासाठी केले जाते? उदाहरणार्थ ऑफिस, इमारत. तर याचे ऑप्शन आहेत अ लॅन लोकल एरिया नेटवर्क, ब मॅन मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क, क वॅन वाईड एरिया नेटवर्क, ड यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे अ लॅन लोकल एरिया नेटवर्क. प्रश्न एकविसावा, सायबर गुन्हा घडण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बाबीचा अंतर्भाव होतो? ऑप्शन आहेत अ संगणक, ब नेटवर्क, क वरीलपैकी दोन्ही, ड यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे क वरीलपैकी दोन्ही. संगणक आणि नेटवर्कचा सायबर गुन्हा घडण्यासाठी अंतर्भाव होत असतो. प्रश्न बावीसावा, महात्मा गांधीचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? तर याचे ऑप्शन आहेत अ रवींद्र केळकर, ब बाळ गंगाधर टिळक, क गोपाळकृष्ण गोखले, ड रवींद्रनाथ टागोर. तर याचं उत्तर आहे क गोपाळकृष्ण गोखले हे महात्मा गांधीचे राजकीय गुरु म्हणून ओळखले जातात. प्रश्न तेविसावा, महाराष्ट्रातील लोकसभेचे एकूण मतदारसंघ किती आहेत?
तर ऑप्शन आहेत अ बत्तीस, ब अठ्ठावीस, क बेचाळीस, ड अठ्ठेचाळीस. तर याचं उत्तर आहे ड अठ्ठेचाळीस. महाराष्ट्रातील लोकसभेचे जे मतदारसंघ आहेत ते अठ्ठेचाळीस आहेत. प्रश्न चोवीसावा, पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन आहेत अ नाशिक, ब औरंगाबाद सध्याचे छत्रपती संभाजीनगर, क ठाणे, ड पुणे. तर याचं उत्तर आहे ब औरंगाबाद, सध्याचे छत्रपती संभाजीनगर संभाजीनगर. प्रश्न पंचवीसावा आणि शेवटचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन आहेत अ मोरो मोरे त्र्यंबक पिंगळे, ब हंबीरराव मोहिते, क रामचंद्र मुजुमदार, ड रामचंद्र डबे. तर याचं उत्तर आहे ब हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टमन प्रधान मंडळातील सेनापती होते. तर अशा प्रकारे आज आपण छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरतीमध्ये आलेले काही प्रिव्हियस क्वेश्चन पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जेणेकरून आम्हालाही पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत जाईल. तरी.